नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. लवकरच संक्रांत येते आणि संक्रांतीसाठी आपण तिळगुळ, तिळाच्या वड्या, तिळपोळी असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. मी आज तिळगुळ बनवले आहेत आणि मी कसे बनवले ते तुम्हाला आज मी दाखवते. याआधी आपण बिना पाकाचे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहिलेलं आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ज्यांनी पाहिला नसेल तर बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण थोडे वेगळे तिळगुळ बनवूया, थोडे वेगळे लाडू बनवणार आहोत. हे तिळगुळ बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडे भाजून घ्यायचे. भाजताना गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित आतून भाजले जातात. शेंगदाणे भाजून मी एका परातीमध्ये काढून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी तीळ घेते, सफेद तीळ. तीळ पण थोडे थोडे भाजून घ्यायचे, अगदी 2-3 मिनटं परतून घ्यायचे. जास्त भाजायचे नाहीत कारण मग ते कडू लागतात. तीळ भाजून तेही काढून घेतले. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी भाजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे, जी आपण चिवड्यासाठी वापरतो ती, आणि तीही थोडीशी परतून घेतली आहे. इथे बघा, सगळं साहित्य मी वेगवेगळं असं भाजून घेतलं आहे आणि थोडं थंड करण्यासाठी ठेवून दिलं आहे. शेंगदाणे बऱ्यापैकी थंड झालेत. शेंगदाण्याची सालं काढून मग मी ते मिक्सरला फिरवणार आहे, त्याची पावडर बनवणार आहे. तर हे बघा, इथे शेंगदाणे छान सोलून झालेत. आता ते मिक्सरमध्ये आपण थोडं फिरवून घेऊया, पावडर करून घेऊया. शेंगदाण्याची पावडर तयार आहे, ती एका परातीमध्ये काढून घेतली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेली चण्याची डाळ टाकली आहे आणि तीही मी आता मिक्सरला फिरवून घेते. भाजलेल्या डाळीची पावडर पण मी इथे परातीमध्येच बाजूला काढून घेतली आहे. आणि सगळ्यात शेवटी आता मी तीळ घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, तेही फिरवून घेऊया. पण तीळ फिरवताना मात्र 2 ते 3 वेळाच पल्स मोडवरती फिरवायचे आहेत. खूप जास्त पावडर करायची नाही आपल्याला, जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तीळ पावडर तयार आहे, तीही परातीमध्ये मी काढून घेतली. आता हे तिन्ही साहित्य मिक्स करून घेऊया. छान एकत्रित करून झालं, मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पावडर टाकायची आहे. इथे मी 1 चमचा वेलची आणि जायफळ पावडर टाकली आहे, तीही मिक्स करून घेऊया. चला, तिळगुळाचं मिश्रण तयार आहे, तिळगुळ बनवायला घेऊया. एका कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे. ज्या वाटीत आपण शेंगदाणे तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीमध्ये मी 3 वाटी इथे गूळ घेतले.
गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, त्यासाठी ते परतून घ्यायचं. असं खडे जे आहेत ते सगळे असे फोडून घ्यायचे, वर खाली करत राहायचं सतत. थोडं मिक्स झालं आहे तर आता आपण त्यात थोडंसं पाणी टाकूया. गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा खडा कुठेही ठेवायचा नाही. इथे गूळ वितळवून झालेला आहे. आता ह्यात आपण तयार केलेलं तिळगुळाचं मिश्रण घालायचं. हे मिश्रण किंवा ही पावडर टाकताना मात्र गॅस थोडा कमी करायचा आहे, नाहीतर मग गूळ करपून जातं आणि मग कलर काळपट पडतो आपल्या लाडवांचा. मिश्रण गुळामध्ये छान मिक्स करून घेतलं. एका ताटाला मी आधीच थोडं तुपाचा हात फिरवून घेतला होता आणि त्या ताटामध्ये मी तिळगुळाचं मिश्रण काढून घेतलं आहे. आणि आता पटपट लाडू वळायचे. मिश्रण गरम असतानाच लाडू बनवायचे, लाडू वळायचे, म्हणजे झटपट लाडू वळून होतात. मिश्रण थंड झालं तर लाडू वळले जात नाहीत, मग ते पुन्हा गरम करावं लागतं. इथे माझा एक लाडू वळून झाला आहे. तयार लाडू परातीमध्ये काढून घेतला आहे. दुसरा लाडू वळूया. बघा असे भरभर, थोडा हाताला चटका लागतो पण भरभर लाडू वळून घ्यायचे. वरून दिसायला कडक पण आतून एकदम नरम, आतून भुसभुशीत असे लाडू तयार होतात. अगदी घरातले वयोवृद्ध पण आरामात खातील असे लाडू तयार होतात. इथे मी काही लाडू वळून घेतले आहेत, एका प्लेटमध्ये काढले आहेत. बघा किती छान लाडू दिसत आहेत. बघा आपले संक्रांतीचे तिळगुळ तिळाचे लाडू तयार आहेत. चला घ्या तिळगुळ, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कशी वाटली याची रेसिपी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया आपण अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.